सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या मागणीला प्रतिसाद देत बालाजी अमाईन्सच्या वतीनं निवडक शाळांमधील गरीब विद्यार्थ्यांना दहावीचे अपेक्षित प्रश्नसंच देण्यात आले.
सोलापूर आणि परिसरातील शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना दहावी परीक्षेपूर्वी सराव परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी अपेक्षित प्रश्नसंच मिळावेत अशी मागणी सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळाकडे करण्यात आली होती. त्याला प्रतिसाद देत बालाजी अमाईन्सच्या वतीनं निवडक शाळांमधील गरीब विद्यार्थ्यांसाठी दहावीचे अपेक्षित प्रश्नसंच देण्यात आले. बालाजी अमाईन्सच्या कार्यालयात बालाजी अमाईन्सचे चेअरमन प्रताप रेड्डी यांच्या हस्ते दहावीतील विद्यार्थ्यांना अपेक्षित प्रश्नसंचांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, पूर्णवेळ संचालक राजेश्वर रेड्डी, सी एस आर विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, मुख्याध्यापक संघाचे वडणे, अकोलेकाटी, विष्णू मस्के, कोळेगाव, काळे, गुळवंची, अगलदिवटे, नान्नज, उदय जाधव, कोंडी, हक्के, शिरापूर तसंच सोलापूर शहरातील मुख्याध्यापक वांगीकर, विनोद शिंदे, महादेव गवळी, रानमसले, सारंग पाटील, कोंडी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी शंकर वडणे यांनी प्रास्ताविक केलं. बालाजी अमाईन्सचे चेअरमन प्रताप रेड्डी यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर उपस्थित होते.